नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिले प्रवासी विमान यशस्वी लँडिंग, आनंदाचे वातावरण, वॉटर सलामीचा सन्मान.
स्वागत करायचं आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज दुपारी दिल्लीहून येणारे पहिले प्रवासी विमान यशस्वीरित्या उतरले आहे. या विमानात सुरक्षा तज्ज्ञ आणि अधिकारी होते, जे विमानतळाच्या सुरक्षेचा आणि तांत्रिक व्यवस्थेचा आढावा घेणार आहेत. विमान यशस्वीरित्या लँडिंग झाल्यामुळे नवी मुंबईत आनंदाचं वातावरण आहे. या ऐतिहासिक प्रसंगी लँडिंग झालेल्या विमानाला वॉटर सलामी देण्यात आली. 2 महिन्यांपूर्वी सुखोई विमान उतरण्याचा यशस्वी प्रयोग करण्यात आला होता. सुमारे 4000 एकर क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या या विमानतळासाठी 22,000 ते 23,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हे विमानतळ रायगड, पुणे, ठाणे आणि मुंबई महानगर क्षेत्रातील प्रवाशांसाठी सोयीचे ठरणार आहे. भविष्यात हे देशातील सर्वात मोठे कार्गो हब होण्याची शक्यता असून JNPT बंदराच्या जवळ असल्याने आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळणार आहे. आजच्या या ऐतिहासिक क्षणासाठी अधिक माहिती आणि प्रत्यक्ष दृश्यांसाठी आमच्या चॅनलसोबत रहा.